लग्नानंतर होईलच प्रेम या आजच्या मालिकेमध्ये ना नंदिनी ठोस मोठा पुरावा घेऊन येते, तो म्हणजे दीपक. आता दीपक तिला कशा प्रकारे मदत करतो आणि आपल्या वसू आत्याचं सत्य सगळ्यांसमोर सांगण्यास कशी मदत करतो हे आपल्याला पुढील भागामध्ये दाखवणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आणि पाहूयात चोवीस तासामध्ये नंदिनी ठोस पुरावा कशी घेऊन येते आणि रम्याला कशी चॅलेंज एक्सेप्ट केलेलं असतं त्यासाठी कशी हरवते. आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू आणि आपलं बेल आयकॉनचं बटनसुद्धा ऑन करून ठेवू. यासाठी रोज डेली अपडेट मराठी मनमध्ये. आणि अजून एक, आपली जोडी पार्थ आणि काव्या हे एका ठिकाणी फसलेले आहेत. आता ते तिथे फसलेले आहेत तर ते एकमेकांच्या प्रेमात पडणार आहेत की नाही हे सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत वेळोवेळी. तर ते पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. आणि तुम्ही मला सांगा की नंदिनी आणि जीवा आणि पार्थ आणि काव्या यापैकी तुम्हाला कोणती जोडी आवडते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.